माझी खालची पापणी फडफडती आणि तुमची कोणती फडफडती?
बाई, आमची वरची पापणी फडफडती.
तुमची पापणी फडफडती, तुम्ही काय लावत्या?
आम्ही लिंबाची पत्ती, काडी, कचरा काही पण लावतो बाई.
मी कचरपत्ती लावत नाही.
मग काय लावती ग?
मी डायरेक्ट लाकूड लावते.
अय, लाकूड? आणि ते कोणतं?
हा? चंदनाचं लाकूड. ते असं घासून घ्यावं लागत, तवा लावावं लागत, तेव्हा शांत राहती.
चंदनाचं. हा, असं आहे का?
नाही तर फड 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 फड.
अय, आपली बोल का ग आज दिवस बाजार ग.
पापणी. ए गुरुवार. मुत्र्या कात्र्यांचा.
मथुरेचा.
मग तो रे चहा.
चला का ना, चला का ना?
चहा. चहा.
आले नाही का ग?
मला 3 कप भेटली.
पेली ना का ग मावशी?
हा.
अगं रोज नेते नेहमी तो आमच्या दाराशी येते, मग आज काय आली नाही त्याला कारण काय?
हा. यायला तू धरून उभे राहिले. आता तुझ्या नशिबातच असेल लोंब केला असेल तर मी काय करू? 2 मिनिटं थांब. हा, मी आत्ता गेले, मी आत्ता आले.
का ग?
माय व पट्टी राहिली होती ना.
अगं काय करते का तू?
काय व पट्टी राहिली होती ना.
पट्टी का गो बाई?
हा.
तू दवाखान्यात जाऊन आली एवढ्या एवढं लवकर?
हा. हा. हा.
काय ग, डॉक्टर काय म्हणला?
काही नाही, हे उठल्यावर एकदा घ्यायचं, झोपल्यावर एकदा घ्यायचं.
इंजेक्शन वगैरे दिले का? अय, अगं काय
अगं पट्टी लावायची बा असं.
मग पट्टी बोल ना. काय गोळ्या औषध तरी दिले वाटतं डॉक्टरांनी.
नाही चोकायचं देले.
अय, काय ग?
अगं मला
मला तर
लय असं जास्त असत नका जा, मूत काढा होईन तुम्हाला.
अय, हसल्याने मूत कडा होता का कुठं? बावळट काय बी बोलती नालायक, कुठं बी जाते न कशी पण येते अशी.
तुझ्या तुझ्या याच्यात बोल.
झालं का?
हा बोल.
हा काय ग, आज रोज नेते नेहमी तू आमच्या दाराशी येते, मग आज का आली नाही त्याला कारण काय?
हा हा. माय व, मी माझ्या नवऱ्याचं उठलं होतं ना, मी ते दाबीत होती माय डोकं व.
हा काय ग? मग डोकं बोलत जा. मावशी, मुलींना विचार तयारी झाली किंवा नाही?
हा चला एक लब्बर.
कार मावशी कार.
हा कार मावशी कार बसर माझ्यावर सीटन जाऊ दे चांदवड.
अगं नमस्कार बोलले ना.
नमस्कार.
मावशी विकत घेतलं ताक,
हा इकडे घेतलं ताट ताट.
माझं मन आहे पाठ, तू का नाही या बाबा खाली जाऊन मग.
बापरे, या बाबा खाली. अरे मी त्या बाबा खाली वाकली असती.
हा
अरे त्या बाबाचे 2 डी उडाले.
नाही हो.
एक तर राहू दे जमतेम धकडा पुरत.
मावशी सिंगार पाय पंजाब हातात बांगड्या ओटाला लागली नाकात
काय काय ते हातात बांगड्या, हॉटेल आली शंभूर.
फुली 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 हो.
हा? फुल्ली. हा बापरे, काय तो साडीचं नाव?
पाय बाई साडी धूम धडाका धूम धडाका.
हा? पाय ना आपली गरीबाची किती भारी. तो साडीचं नाव? आपल्या बी साडीचं नाव देऊ का अंधारात तडाखा.
काय आहे? काय झालं ग?
साडीचं नाव आहे तडाखा.
कुठे भेटते?
चांदवडला.
बाजार का जाती?
कशी?
मावशी कशी जाती?
मावशी अशी चालली का तुला?
मावशी कशी जाते?
कशी?
साधी आणि सरळ.
चला दुकान लब्बर.
ए बाया, तू खाल नंबर आहे का मी?
मग मला काय माहित बाया.
2 नंबर.
हा 2 लब्बर. काय करते आता?
तू मला विचारलं मावशीबाई?
तुलाच विचारलं.
मला वाटलं का मलाच विचारलं.
तुलाच विचारलं.
ई खरं सांग मावशीबाई, मला विचारलं?
या असं काय?
अगं माझी सांगण्याची ऍक्शन आहे ग.
या अशी आणि कवा तयार केली?
मग कोरोनामध्ये तयार की मी घरी.
करू ना म्हणजे चाला.
मग ऐ
मी नाही हो, मी नाही.
नाही ना, तू पण कर.
नको करण लागतं.
नमस्कार मावशीबाई.
हे इकडं.
नमस्कार मावशीबाई.
नमस्कार. काय शिंगार घेतला, काय माल घेतला?
मावशीबाई, मी असं मागितलं असं मागितलं, ह्या ज्या मुली ना यांच्याकडे कोणाकडेच नाही ग.
हा ए तडकालाची या धाव बरं.
तडकालाच माझे कसे ऍक्शनचा मग डोळा फाडसून द्या.
ऍक्शन हो बरं. चला धावतो. सोपं आहे. ये बाय. ए तुझ्या आईच्या वांग्यात बटाटे कापले तिथं. थांब ना. ये बाय.
ऐ तसं होतं का?
मग हा म्हणजे असं यायला पाहिजे का?
परत काय असं
ये बाय मग. हे काय
आगे दोन लोणीचे गोळे.
लोणीची गोळी.
मग
पण किती किती किलोची?
असं समोर कर ना, दिसत ना मला.
नको तुला धावती ना. आणि किती किती किलोची?
फक्त पावशेर पावशेर किलो ते.
पावशेर पावशेर.
मग काय खोटं बोलले मी?
खोटं बोलते हा. हात पाव हात पाव येते लोणीचे गोळे.
काय का असं मान का बरं ग?
सांभाळून ठेव. बापरे, हे गावाचे पोरं चांगले नाही बरं.
काय करतील नाही?
काय करतील?
काय करतील?
अरे बसके उठून दाबून खाऊन जातील लोणीचे गोळे.
काय ग? असं मान.
हा काय?
शिंगार, पायात पंजन, हातात बांगड्या,
पाच म्हणजे हातात तांगड्या,
बांगड्या ग हॉटेल आली.
बांगड्या, होटल आली.
बघ मावशीबाई माझी साडी.
बापरे, काय तो साडीचं नाव?
नको बाई, मला लाज वाटते.
तेव्हा कशी घालायच्या टायमाला लागली नाही साडी?
काय ग? माझ्या साडीचं नाव कटपुतली.
काय? कोणती फुटली?
कटपुतली.
ही बापरे गरीबाची कोणत्या बाजारात?
काय ग?
हा
तू लंगा तर लई भारी घातलेला आहे ना.
ए माय व नवीन फॅशनचा तो चांदवडला गावात होता आज.
आणि काय ग, तू काय साडी बी घालून येते का?
हा नाही व, मी या गावात बोंगडी येणार होती.
अगं तसं नाही, सगळ्या मुलींपेक्षा तुझी साडी बघ किती भारी दिसते.
हा फुल फुल, ते फुल काय पाहती?
बघ इथं फुल, इथं फुल, इथं फुल. हा
ये फुल पाय ना, ये फुलाचं पाय कसं इकडं बारीक बारीक दिले. हा
ए इथं तिथं तेच आहे ना ग बाई.
ते झेंडूचे ना आया.
तेवढं कोणतं आहे
एवढं गुलाबाचं एकच चिटकायले.
तुझ्या साडीचं नाव?
माझ्या साडीचं नाव? तो साडीचं नाव?
कटपुतली.
माझ्या बी साडीचं नाव इटं मुतली.
काय ग?
हे काय साडीचं नाव असतं का?
हा, येवला पैठणी मुतली.
बघ बाजारला कशी जाते?
कशी?
व माय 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 ओ.
व बाबा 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 बापरे.
तुझा बाप कशाला?
आणि तुझ्या आई कशाला?
माझी आई बाजार करायला.
माझा बाप पण आहे ना.
कशाला?
तुझ्या आई मांग धरायला.
काय हो?
बाजाराच्या थैल्या, त्याच्यात शेव चिवडा, गोडी शेव, भत्ता, जिलेबी, ते सफेद काय आता झाला शेवलवड्या.
जलेबी. काय होतं? ऐ, त्याला शेवरेवडे म्हणतात.
मी म्हातारी बाई शेवलवड्याच म्हणते.
अगं मी त्याला पाहिलं बी नाही, खाल्लं बी नाही.
अरे लय भारी राहत्या. काय करते त्या दही वड्याला इतक्या भारी राहत्या.
लय भारी. कसं दिसत?
अशा येवाळड्या राहत्या.
येवाल्या.
ही शेवलवडी येवाळड्या शेवलवड्या राहत्या, सफेद राहत्या, वर तीळ लायला राहती.
हा. हा. सफेद. तीळ.
मग त्याला खायचं कसं?
कसं?
पुरा नाही फसाळायचं, मध्ये अटकून जाईन. अशी धरायची.
हा.
कसं खायचं?
बाजारला कशी जाते?
कशी?
मावशी कशी ग?
मावशी जाती, तू जाती.
तू इथंच थांब, मी जाते.
हा चला ती खायला नंबर.
साधी आणि सरळ.
हा, ते काय म्हण तर तू काय म्हण.
बरं वापसायला नंबर.
अय, तू मला विचारलं?
हा काय शिंगार घेतला, काय माल घेतला?
काय विचारलं ग? माल काय घेतला असं?
हा
अगं मी माल घेतला ना मोठ्या लोकाचा हलवा.
मोठ्या लोकांचा हलवा आणि या गरीबाचा कोणी हलवा?
हा. मावशी, अगं मोठे लोकही असतात ना, हे पैसेवाले असतात, हे माल घेऊन तवाच मोकळे होतात. या गरिबांजवळ काही पैसे आहे का ग? अगं हे माल घेऊ शकत नाही, बघ कसे तोंड उतारून बसेल ते.
येडी मग तू.
काय?
अरे 400 रुपये रोजनी कांद्याच्या चाळीवर कामाला जात्या.
हा.
काम करून आल्या 200 घरी देत्या, 200 खिशात घालत्या.
मग?
आणि तुझी सारखी जर रस्त्याने भेटून गेली 200 मध्ये चालवून घेत्या.
हा. काय?
हलवा.
मग हलवा बोल. मावशी शिंगार, पायात पंजन, हातात बांगड्या, माय साडी पाय ग.
काय काय त्यांनी हातात बांगड्या. बापरे, काय तो साडीचं नाव?
माय साडीचं नाव वाकाडी बबल्या.
हा वाकाड बापल्या.
हा.
काय आपली गरीबाची साडी.
काय साडी ग? माय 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 माय, नवीन नवीन. काय साडी.
खाली काय पाहती?
अगं त्या साडीचे काठ पाहते काठ.
खाली काट नाही, येड्या बाबूचे काटे.
मग
तो साडीचं नाव आपल्या बी साडीचं नाही.
वाकाडी बबल्या. काय ग?
आटकाड रे कुबड्या.
साडीचं नाव राहतो कसं?
हा हा कशी?
मावशी बाजारात कधी जाते? आता मी कसं करू कसं करू कसं करू कसं करू ग?
तुला पटकन चित्ती कर, उलटी कर, हेंगडी कर, तिरपी कर, कशी बी कर.
आत्याबाई बाजारात कशी जाते?
हा कशी?
तू इथं थांब, मी येते.
ये.
अय, अशी काय करते ग?
खड्डा भरला का?
आई पण येडी चाळे करते तू. मावशी, बाजारी कशी जाते?
हा. कशी?
साधे आणि सरळ.
चला, सगळ्यांच्या तयार झाल्या?
हो, झाल्या.
सगळ्यांनी माल घेतला?
आधी घेतला.
चला बाजारी.
अय, सगळ्या मुलींना विचारलं, तू घेतलं काय, नेसलं काय, टोचलं काय, खोसलं काय, तू सगळं बोंब पाड.
मी टोचत नाही, कोसत नाही.
मग?
तुमच्यापेक्षा भारी माल.
आमच्यापेक्षा भारी माल?
जो आपला माल ओळखीन, मी त्याला बक्षीस देईन.
हा. बक्षीस?
हा.
मावशी, तुला बाई माहिती, माल ओळखायमध्ये पहिला नंबर माझा.
हा.
का ग, मी जर तुझा माल ओळखला तर तू मला काय बक्षीस देशील?
घरी जाणार.
हा.
फ्रीज खोलणार.
बरोबर.
फ्रीज मध्ये मग नवऱ्याचं चोकोबार आणणार, तुला देणार.
का ग?
हा?
तुझ्या नवऱ्याचं चोकोबार तू मला देशील आणि तुला काय ठेवशील ग?
ए, तू चोकोबार तू खाऊन घेशील, मी त्या काडीवर भागवून घेईन ना.
माल बोल.
आपला माल.
हा.
आहे ना तुम्ही, हा?
बर.
या बाई बसा.
मी पण बोलू?
हा, या बाई बसा.
या बाई बसा.
दोन्ही तांगड्या वासा. पहिले ऐकून घे. या बाई बसा.
या बाई बसा.
दोन्ही तांगड्या वासा.
दोन्ही टांगड्या बसा.
घ्या हातात.
हा.
आणि घाला भोकात.
अय नालायक, अगं असा कोणता माल राहतो का?
तुला राग आला?
मग?
तू जात पाहिले?
हा, पाहिले.
पाहिले ना?
हा, हा.
पहिले चक्क्या गिरण्या काय होत्या?
नाही.
मग आम्ही पुरीच्या बाया 4-4 वाजता उठायच्या.
हा.
4 वाजता उठून असं खाली बसून जायच्या.
हा.
दोन्ही पाय असे फाकवून घ्यायच्या.
बरोबर.
दोन्ही पायांच्या मध्ये जातं ठेवून द्यायच्या.
हा.
एका हातात जाताचा दांडा धरायचा, एका हातात धान्य घ्यायचं. त्यालाच म्हणाले, या बाई बसा, दोन्ही तंगड्याचा घ्या हातात, घाला भोकात.
का ग, ते भोक म्हणजे काय?
भोक म्हणजे जात्याला वळ राहता ना?
हा.
आपल्याकडे वळ म्हणत्या. सांगली, सातारा, कोल्हापूरकडे त्याला भोक म्हणत्या.
असं आहे का?
हा. हा.
मावशी, त्या दळलेल्या पिठाचं तू काय करशील ग?
दळेल पिठाचं?
हा.
शंकरपाळ्या बनवल्या, शंकरपाळ्या.
बाई, इतका भारी माल.
हा, उचला माल.
धरा. चला.